हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आणि मित्रांनो, घरच्या कोंबड्यांचा अपडेट घेऊन आलो आहे. काही पक्षी पण विक्रीसाठी आहेत, तर व्हिडिओ बघा, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे आपली सोळा पिल्लं आपण सोडलं आहोत सकाळी सकाळी खायला. आता त्यांना मित्रांनो आज उद्याच्या एकोणतीस तारखेला तीन महिने कंप्लीट होतील. तर तीन महिन्याचे हे पिल्लं आहेत. आणि इकडे आपल्या घरचे पक्षी, मोठे कोंबडे वगैरे. तर हा मल्टी कलरचा कोंबडा आणि काही कोंबड्या, आता बऱ्यापैकी कोंबड्या आपल्याकडे कमी केलेल्या आहेत मित्रांनो आपण, आणि मोजक्याच कोंबड्या आपल्याकडे ठेवलेल्या आहेत. पण बऱ्यापैकी सगळ्याच कोंबड्या अंडी घालत आहेत, म्हणजे दिवसाला सहा सात अंडी सध्या आपल्याकडं मिळत आहेत. तर मल्टी कलरचा कोंबडा आहे मेन ब्रीडर आपल्याकडे. तर त्यातून तर जास्त मल्टी कलरचे अंडी, म्हणजे अंड्यांमधून मल्टी कलरचे पिलं मिळू शकतात. पण सध्या आपण अंडी विकतोय, हिवाळ्याच्या दिवसामध्ये अंडी जास्त विकतात त्यासाठी. आणि ही पिल्याची कोंबडी मित्रांनो, पिले ही आता मोठे टणटणीत झालेले आहेत आणि मस्तपैकी पंधरा पिले घेऊन ही खूप छान सांभाळत आहे. खरं तर बावीस अंडे ठेवले होते आणि बावीस अंड्यामधून पंधराच पिलं जिवंत आहेत सध्या हिची, आणि बाकी काही खराब झाली, मेली, काही अंड्यामधून निघालीच नाहीत, अशा गोष्टी. तर इकडे बाहेर या कोंबड्या आहेत मित्रांनो. तर ह्यातले ही कोंबडी किंवा हा कोंबडा विक्रीसाठी आहे, परत हा पण कोंबडा विक्रीसाठी आहे. आणि हा आपला छोटा कोंबडा आहे मित्रांनो, पण तो आता चांगला मोठा झालेला आहे, बाग पण देतो आणि ब्रीडिंग पण करतो. तर ही कडकनाथची कोंबडी तुम्हाला आत दिसत आहे, तर ही पण विक्रीसाठी आहे मित्रांनो. आणि हिच्यासोबत ही पण विक्रीसाठीच आहे आणि ती सध्या खूड आहे मित्रांनो, ही लाल कलरची कोंबडी. आणि पांढरी पण अंडी घालत आहे सध्या, ही पांढरी जी आहे ती अंडी घालत आहे. तर या दोघींना एकत्रच ठिकाणून आणलं होतं मित्रांनो, तर विक्रीसाठी आहे. आणि हा कोंबडा पण विक्रीसाठी आहे, मेन ब्रीडर म्हणून आपण दुसरा ठेवलेला आहे. आणि इकडे मित्रांनो आत आता आपल्या पक्ष्यांना म्हणजे या पिलांना खायला घातलेलं आहे. याच्यामध्ये दोन पांढरी पिलं, कडकनाथची पिल्लं आणि एक गळाकाठू आणि बाकी सगळे काही हिची आणि बाकी सगळ्या कोंब कोंबड्यांची अशी सगळे मिळून पिल्लं आहेत. तर हे पंधरा पिल्लं आणि ही कोंबडी आपण घरी ठेवणार आहोत, म्हणजे त्यांना मोठं करायचं आहे या पिल्लांना. आणि कोंबडी पण खूप छान आहे, मोठी आहे. हिला तरी सध्या तरी विकायचं नाही मित्रांनो, ज्यावेळेस आपण कोंबड्या पूर्णपणे बंद करू त्यावेळेस मग बघूया हिला विकायचं वगैरे करायचं काय असेल ते. तर तात्पुरतं तरी ह्यांना आपल्याकडं इकडे सांभाळायचं आहे. आणि सध्या कसं बाहेर खुराडा पण आहे, तर बाहेर खुराड्यामध्ये पण आपण ठेवतो यांना. आणि इकडे फीड ठेवलेला आहे. तर तुम्हाला मी सांगतो, हा जो आहे ना मित्रांनो, हा कोंबडा होणार आहे, त्याच्या पाठीमागच्या केसांवरून लक्षात येते. आणि सध्या हा आपण ठेवलेला आहे आठशे रुपये त्याची किंमत विक्रीसाठी ठेवलेला आहे. आणि हा आणि हा लाल कलरचा मल्टी कलर कोंबडा तो सुद्धा आपल्याला विक्रीसाठी आहे, तर आपण त्याचे हजार रुपये ठेवलेले आहेत मित्रांनो. आणि बाकी ही कडकनाथची ही आपल्या घरची आहे मोठी, आणि ही लाल खूड आहे सध्या, तर पिलं पण काढेल, प्युअर गावठीच आहे, आपल्याकडे सगळा गावठी माल मिळतो. तर हा कोंबडा बघू शकता मित्रांनो, जस्ट पेटलेला आहे सध्या आणि मस्त बाग वगैरे देतोय, ब्रीडिंग पण करतोय आणि छान आहे. आपल्याकडे पिलू असताना आपण विकत आणलं होतं आणि त्याला सांभाळून मोठं करून आता हा विक्रीसाठी एक हजार रुपये प्राईजमध्ये ठेवला आहे. आणि आईटदार आहे, पाय पण उंच आहेत मोठे आणि मस्तपैकी फिदर्स वगैरे जे पंखे आहेत ते पण मल्टी कलरमध्ये आहेत मित्रांनो. आणि हा आपला दुसरा मेन ब्रीडर मल्टी कलरचा.
आणि हा लाल कलरचा कोंबडा दिसतोय तर तो मित्रांनो सध्या सहाशे रुपयाला आपण विकायला काढलेला आहे. काळा आणि लाल रंगामध्ये आहे. यापासून मित्रांनो तुमच्याकडे काळ्या रंगाचं पिल्लू जर झालं, त्यामध्ये कोंबडा असेल किंवा कोंबडी असेल, पण ते मस्तपैकी जर झालं तर पैसे काय फिटून जातील मित्रांनो तुमचे, बाकी तुमची इच्छा. तर हे तिन्ही पक्षी आपण विक्रीसाठी काढलेले आहेत. पांढऱ्या कोंबडीची किंवा पांढरा कोंबडा जो दिसतोय त्याचे आठशे रुपये आपण सांगतोय. हा जो आहे काळावाला तर सहाशे सांगतोय आणि त्याच्यासोबत दुसरा एक आहे हा, हा सुद्धा कोंबडाच निघेल मित्रांनो. तर त्याचे पण सध्या आपण सहाशे सांगतोय, का का तर पक्षी लहान आहे आणखीन, त्यासाठी जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की सांगा. आवडल्यास नक्की कमेंट करा किंवा मेसेज करा. स्क्रीनवरती तर नंबर देईनच मी, तर त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करा आणि पक्षी तुमच्या घरी मागवून घेऊ शकता मित्रांनो. पाठवायचे आहेत आपल्याला विक्रीसाठी हे पक्षी आहेतच आणि बाहेरून पण बघू, आता सध्या वेळ नाही त्यामुळं विकत नाही, पण वेळ मिळाल्यानंतर विक्रीसाठी आहेत. तर हे पक्षी तरी सध्या विक्रीसाठी आहेत मित्रांनो आणि मस्त इकडे येऊन मजबूत झालेले आहेत पक्षी. आणि तुमच्याकडे येऊन परत जर उकिरडा वगैरे असेल तिथे तर मग खूपच लवकर मोठे आणि ग्रो करतील मित्रांनो चांगले. तर बघा कोणाला पाहिजे असतील तर नक्की सांगा हे पक्षी. तर मित्रांनो सध्या तरी हेच पक्षी आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत आणि हे पक्षी मिळू शकतात लवकरात लवकर. काय आहे ना, बाहेरून विकत आणून जर द्यायचं म्हणलं ना मला वेळ भेटत नाही, कधी गाडी असते कधी नसते, त्यामुळे होत नाही मित्रांनो. सध्या खूप बिझी स्केड्यूल चालू आहे बऱ्यापैकी त्यासाठी. आणि हे आपल्या घरचे पक्षी जे की आता बऱ्यापैकी तीन महिन्याचे कंप्लीट झालेले आहेत आणि त्यांना फीड टाकलेलं आहे, तर इथे खात आहेत. आणि हा कोंबडा आता इथला डॉन झालेला आहे मित्रांनो आणि हा मारतो बऱ्यापैकी सगळ्या पिल्लांना वगैरे. आणि
आणि या पिल्लांना मित्रांनो कोंबडीने सोडून दिलेलं आहे आणि आता कोंबडी अंडे वगैरे घालत आहे, मस्तपैकी मस्तपैकी ब्रीडिंग वगैरे करत आहे कोंबड्यासोबत मल्टी कलरच्या. आणि या दोघांपासून पिल्लं तर खूप भारी निघतील, पण सध्या काही डोक्यात नाही मित्रांनो पिल्लं वगैरे काढण्याचं. त्यासाठी पिल्लं आपण काढायची रिस्क घेत नाही किंवा थोडंसं नको वाटतं सध्या तरी पिल्लं काढायला. पण बघू पुढच्या वेळेस ज्यावेळेस ती खूड होईन आणि परत आणखी अंड्यावरती येईल त्यावेळेस मग तिची अंडी सेपरेट ठेवून पिल्लं वगैरे काढायचा विचार आहे. तोपर्यंत एक असाच एक जो अंड्याचा भार आहे तो काढूया मित्रांनो आणि नंतर मग बघूया. सध्या ही आपल्याकडे एक अवेलेबल आहे, खुडा झालेली आहे ही. तर हिला पण कोणतरी मागत होतं, बघा पाहिजे असेल तर मिळेल ही. आणि इकडे पिल्लं झालेली आपली तीन महिन्याची, मस्तपैकी खात पीत खात पित आहेत, मस्तपैकी फिरत आहेत, सगळे व्यवस्थित आहेत, तंदुरुस्त आहेत मित्रांनो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि जर कुणाला पक्षी पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. जे सांगितलेले पक्षी आहेत तेच मिळतील. बघा आवडत असतील तर नक्की मागवा. आणि इतर हे छोटे पिलं पण तुम्हाला कशी वाटली, घरच्या बारी बाकीच्या कोंबड्या पण कशा वाटल्या ते पण नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझे जुने व्हिडिओ पण नक्की पहा, त्यामधून बऱ्यापैकी तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल. Thank you, thanks for watching, धन्यवाद.